हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या विश्वास अकॅडमी ठाणे या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. तर एक जबरदस्त ट्रिक घेऊन आलेलो आहे, तुम्ही बघितलं असेल थंबनेलवर, तर एकदम जबरदस्त प्रश्न घेऊन आलेले आहेत. बघा हे प्रश्न एवढे खतरनाक आहेत, बरोबर आहे, एवढे खतरनाक प्रश्न आहेत की हे प्रश्न बघताच आपल्या डोळ्यामध्ये काय येते, आपण लगेच पर्याय बघतो, अदा मदा असा करत राहतो. पण आता ते करायची गरज नाही, कारण मी नेहमी तुमच्यासाठी अशा ट्रिक घेऊन आलेलो आहे की प्रत्येक ट्रिक तुम्हाला ही येणाऱ्या एक्झाम मध्ये महत्वाची असते. तुम्ही कोणती एक्झाम द्या, आता एस एस सी जीडी मराठीत झाली, एस एस सी सीजीएल, ज्या काही एस एस सीच्या एक्झाम मराठीत येत आहेत त्यांच्यामध्ये हे प्रश्न खूप विचारले जातात. आणि सर्वात आधी तुम्ही युट्यूबला आपलाच व्हिडिओ भेटेल तुम्हाला पहिला, यानंतर कॉपी पेस्ट होईल, होऊ द्या. आता बघा एका पॉझिटिव्ह एनर्जीने सुरुवात करू की इतरांपेक्षा तुम्हाला जर यश जे आहे ते थोडं लेट भेटत भेटत असेल तर निराश होऊन जाऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला थोडा वेळ लागतो, राजवाडा तयार व्हायला थोडा वेळ लागतो. तर चला एका पॉझिटिव्ह एनर्जीने सुरुवात करूया. बघा याच्यामध्ये तीन टाईप आहेत, कधी कधी तुम्हाला प्लस मध्ये देतात, कधी मायनस देतात, आणि तिसरा जो टाईप आहे याच्यावर सहसा कोणी व्हिडिओज बनवत नाही, बरोबर आहे, ते माहितच नाही कोणाला, आलं लक्षात. तर बघा चला प्रश्नाला करूया सुरुवात. बघा पहिला टाईप आहे, टाईप क्रमांक एक मध्ये तुम्हाला काय असतं, बेरजेचं चिन्ह असतं. मग बघा बेरजेचं चिन्ह जर मध्ये असेल तर हे प्रश्न कसे सोडवले जातील. आता बघा दोन प्लस वर्गमुळामध्ये तीन, छेदामध्ये दोन मायनस वर्गमुळामध्ये तीन. बघा ह्याच संख्या इथे दिलेल्या आहेत पण पलटी केलेल्या आहेत, बरोबर आहे, व्यस्त केलेल्या आहेत, मध्ये प्लसचं चिन्ह आहे. याच्यासाठी बघा मी तुम्हाला बेसिक फॉर्म्युला देणार नाही, बरोबर आहे, डायरेक्ट ट्रिक ट्रिक देणार आहे. ट्रिक काय आहे, दोन ए चा वर्ग प्लस बी चा वर्ग. आता ए कोणाला धरायचं आणि बी कोणाला धरायचं, बरोबर आहे की नाही. आता हे पहिली जी कंडिशन, पहिला जे पद दिलेला असतो तो ए असतो आणि दुसरा जो पद दिलेला असतो तो काय असतो तुमचा बी असतो, तो काय असतो तुमचा बी असतो. मग किमती ठेवा, दोन कंसामध्ये ए चा वर्ग, दोन चा वर्ग किती चार, प्लस बी चा वर्ग, बघा वर्गमुळामध्ये तीन म्हणजे आलं किती तीन. आता इथं कन्फ्युज, बघा दोन गुणिले चार पाच छे सात, सात सात एके सात, सात दोन्ही चौदा, याचं उत्तर किती आलं चौदा. आता भरपूर जणांना काय वाटेल, सर हे तीन वर्गमुळात तीन तीन कसं काय झालं, तर इकडे लक्ष द्या. बघा जेव्हाही वर्गमुळामध्ये तीन आहे याची कोटी काही नसते म्हणजे दोन असते. याचा जेव्हा तुम्ही वर्ग करता तेव्हा हे वर्ग वर्गमूळ कॅन्सल होते आणि शिल्लक काय राहते, फक्त तीन राहते. शिल्लक काय राहते, तीन राहते. कस काय कॅन्सल होते, तर बघा हे वर्गमुळामध्ये तीन दिलं असतं, बरोबर आहे, याचा वर्ग दिला असेल, याची कोटी किती आहे दोन. करणी हा धडा जर तुम्ही शिकला असाल तर हे मी करणीमध्ये शिकवलेलं आहे, जे विद्यार्थ्यांनी माझी बॅच केली त्यांना माहित आहे. बघा हे तीन कर्णिस्थ संख्या जशीच्या तशी लिहिली जाते, या चिन्हासाठी अंशामध्ये एक लिहिला जातो आणि जी कोटी असते ती छेदामध्ये लिहिली जाते. याचा काय आहे वर्ग, घाताचा घात असल्यावर घातांकाचा गुणाकार होतो, मग तीनचा एक छेद दोन गुणिले दोन, दोन दोन कॅन्सल झालं, तीनचा एक घात म्हणजे उत्तर किती आलं तीन. मग हे एवढं बेसिक न करता वर्गमूळ असेल तर वर्ग वर्गमूळ कॅन्सल होते, म्हणून तुमचं उत्तर काय आलं चौदा.
पहिला प्रश्न थोडा वेळ लागला, पण दुसरा प्रश्न तोंडी उत्तर येईल. बघा थोडा याच्यामध्ये बदल. बघा तीन प्लस दोन गुणिले वर्गमुळामध्ये दोन, तीन मायनस दोन वर्गमुळामध्ये दोन, प्लसचं चिन्ह आहे, तेच पलटी केलेलं आहे. मग ट्रिक काय सांगितली की दोन कंसामध्ये ए चा वर्ग प्लस बी चा वर्ग, मायनस पण घ्यायचा आहे, टेन्शन घेऊ नका, बरोबर आहे. आता बघा दोन ए चा वर्ग म्हणजे तीनचा वर्ग किती नऊ, तीनचा वर्ग किती नऊ. आता बघा दोनचा वर्ग किती होईल चार गुणिले वर्ग वर्गमूळ दोन कॅन्सल झाले, राहिले फक्त दोन. मग दोन कंसामध्ये नऊ प्लस चार एके चार, चार दोन्ही आठ, बरोबर आहे. दोन गुणिले अ नऊ एक दहा किती झाले सतरा, मग सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस. आता किती जणांना हा प्रश्न पडला असेल, याला कसं सोडवलं बघा. हे काय आहे तुमचा दोन वर्गमुळामध्ये दोन, बरोबर आहे. मग याचा अर्थ काय, दोन गुणिले वर्गमुळामध्ये दोन, बरोबर आहे. मग दोन याचा काय केला आपण, वर्ग केला. वर्ग करताना या दोनचा वर्ग करावा लागेल चार, आणि याचा वर्ग केला तर वर्ग वर्गमूळ कॅन्सल होईल, हे फक्त दोन राहील. बघा प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट तुम्हाला कन्सेप्ट नुसार सांगत आहे, प्रत्येक गोष्ट तुमच्या लक्षात येत आहे इथं, बरोबर आहे. प्रत्येक बेसिक गोष्ट इथं क्लिअर करत चाललेला आहे आणि प्रत्येक शॉर्टकटने सांगत आहे. पुस्तकामध्ये या प्रश्नाचं सोल्युशन बघा काय पद्धतीने दिले, काही काही पुस्तकामध्ये सोडून पण दिले नाही, बरोबर आहे, प्रॅक्टिस सेट म्हणून दिले. आता हा प्रश्न बघा, याच्यामध्ये थोडासा बदल आहे. प्रश्न नीट बघितला तर घाबरून जाण्याची गरज नाही, सेम आहे. बघा दोन प्लस वर्गमुळामध्ये तीन, दोन मायनस वर्गमुळामध्ये तीन, प्लस चिन्ह आहे, सेम पलटी केलेलं आहे. आता पूर्ण प्रश्नाचा विचार नाही करायचा, आता फक्त एवढ्याच कंडिशनचा विचार करा. हे प्लस अकरा आहे ते जाऊ द्या, बरोबर आहे, एवढ्या कंडिशनचा. याची ट्रिक काय सांगितली तुम्हाला, याची ट्रिक काय सांगितली, दोन ए प्लस ए चा वर्ग प्लस बी चा वर्ग. मग बघा दोन कंसामध्ये दोनचा वर्ग किती, दोनचा वर्ग किती चार प्लस तीन, वर्ग वर्गमूळ कॅन्सल झाले, राहिले तीन. मग बघा दोन चार पाच छे सात, बरोबर आहे, सात एके सात, सात दोन्ही चौदा, चौदा आलं. पण आपण एवढं सोडवलं, बरोबर, एवढ्याचं उत्तर किती आलं चौदा. पण इथे प्लस अकरा पण दिलेला आहे आणि एक कंडिशन दिली आहे, कशामध्ये दिले, वर्गमुळामध्ये दिलेलं आहे. मग बघा चार आणि एक पाच, दोन आणि एक तीन, वर्गमुळामध्ये पंचवीस, पंचवीस बाहेर आल्यावर काय झालं पाच. काही सेकंदात उत्तर, बरोबर, दहा सेकंद पण लागत नाही हा प्रश्न सोडवायला. आला की याला तुम्ही बेसिक पासून जा, किती कठीण वाटते. चालेल, समजलं असेल, आवडत असेल तर लाईक तो बनता है. बघा सेम प्रश्न, आता याचं उत्तर तुम्हाला होमवर्क मध्ये आहे, बरोबर आहे. प्रत्येकाने ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्यांनी मला कमेंट मध्ये टाकायचा आहे, बरोबर आहे, सोडवता येईल. सेम प्रश्न आहे, बरोबर आहे. हा जो प्रश्न आहे सेम तसाच प्रश्न आहे. बघा प्रॅक्टिस पण गरजेची आहे, भले या ट्रिकचा व्हिडिओ असला तरी पण तुम्हाला हे प्रश्न परीक्षेला येतात आणि मेरिट ठरवणारे प्रश्न आहेत, बरोबर आहे. आता जाऊया आपण टाईप क्रमांक दोन कडे. पहिला टाईप समजला असेल, येस या नो, कमेंट प्रत्येकाने करायची आहे, कसं वाटतंय. बघा मध्ये वजाचं चिन्ह, आतापर्यंत आपण बघितलं बघा मध्ये प्लसचं चिन्ह होतं, बरोबर आहे. प्रत्येक प्रश्न तुम्ही बघा मध्ये काय आहे, प्लसचं चिन्ह आहे, बरोबर आहे. इथं काय आहे, मध्ये प्लसचं चिन्ह आहे. आता ते काय करतात, मध्ये काय देतात आपल्याला, वजाचं चिन्ह देतात. मग वजाचं चिन्ह दिलं तर मग अवघड होऊन जाते, बरोबर आहे. याच्याही ट्रिक तुम्हाला भेटतील. बघा मध्ये वजाचं चिन्ह आहे, दोन प्लस वर्गमुळामध्ये तीन, दोन मायनस वर्गमुळामध्ये तीन, मध्ये मायनसचं चिन्ह. मग आपलं जर प्लसचं चिन्ह असेल तर आपण फॉर्म्युला ट्रिक काय वापरतो, दोन प्लस ए चा वर्ग प्लस बी चा वर्ग. मग जर मायनस चिन्ह असेल, हे प्लस साठी मायनस चिन्ह असेल तर चार ए बी, चार गुणिले ए गुणिले बी ही ट्रिक वापरा मायनस असेल तर. मग बघा चार गुणिले ए काय आहे दोन गुणिले बी काय आहे वर्गमुळामध्ये तीन, मायनसचा अजून सोपा आहे. मग बघा चार एके चार, चार दोन्ही आठ, आठ वर्गमुळामध्ये तीन, हे काय झालं तुमचं उत्तर झालं, हे काय झालं तुमचं उत्तर झालं. आता पर्यायामध्ये असं उत्तर असते, बरोबर आहे, पण याच्या व्यतिरिक्तही उत्तर असते, बरोबर आहे. कधी कधी हे वर्गमुळामध्ये घेऊन जातात, वर्गमुळामध्ये घेऊन झाले तर ते आठ वर्गमुळामध्ये गेल्यावर बघा हे आठ आहे, बरोबर आहे, याला वर्गमुळामध्ये नेल्यावर चौसष्ट होते, बरोबर आहे. किंवा वर्गमुळामध्ये पंचवीस असेल, बाहेर आल्यावर पाच होते, मग पाच जर वर्गमुळात नेले तर पंचवीस होते. मग याला कधी कधी वर्गमुळामध्ये नेतील पर्यायामध्ये तुम्हाला चुका करण्यासाठी. मग याचं उत्तर असं पण येऊ शकते की तीन गुणिले चौसष्ट, बरोबर आहे, तीन गुणिले चौसष्ट, या दोघांचा गुणाकार ही पर्याय देतील, असं देणारच नाही. तर हे पण आपल्या लक्षात आलं पाहिजे, पर्यायामध्ये उत्तर नक्की दिलंय काय. ठीक आहे, प्रश्न समजला असेल. मायनस असेल तर ट्रिक काय वापरायची, चार ए बी. सेम प्रश्नामध्ये मायनसचं चिन्ह आहे, बघा चार ए बी, मग बघा सात गुणिले सॉरी चार गुणिले ए ची किंमत काय आहे सात गुणिले बी काय आहे चार वर्गमुळामध्ये तीन. बघा याच्या दोघांमध्ये काही चिन्ह नसते म्हणजे गुणाकाराचं असते. मग चार गुणिले सात गुणिले चार गुणिले वर्गमुळामध्ये तीन, मग याला सोडवा, सोडवल्याच्या नंतर बघा अं चार सात चौक अठ्ठावीस किंवा चार चौक सोळा, सोळा गुणिले सात वर्गमुळामध्ये तीन. मग करा सोळा गुणिले सातचा गुणाकार करा, सात साई सत्ता बेचाळ, चाले चार, सात एके सात, बारा, बरोबर आहे. किती झाले एकशे बावीस, किती झाले एकशे बावीस वर्गमुळामध्ये तीन. गुणाकार एकदा बरोबर आहे का बघा, बरोबर आहे. सात सात सकन बेचाळीस, बरोबर आहे, सात सकन बेचाळीस एकशे बारा होतील. अं सात सकन बेचाळीस, दोन राहिले चालेल, सात एके सात, अकरा झाले ना, अकरा झाले, सॉरी अकरा झाले, एकशे बारा होतात. किती होतात एकशे बारा होतात वर्गमुळामध्ये तीन. ठीक आहे, हे काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्ही खरंच इमानदारीने सांगायचं, हे प्रश्न तुम्हाला आतापर्यंत आले का, जमले का, आणि तुम्ही याच ट्रिकने सोडवत होते का? प्रत्येकाने मला कमेंटमध्ये करायचं आहे. चालेल, आता टाईप क्रमांक तीन आणि शेवटचा टाईप, इथंच मी या टाईपला नाव दिले, या टाईप मध्ये तुम्ही चुकणार, शंभर टक्के चुकणार, बरोबर आहे. एक प्रश्न तुम्हाला सोडवायला देईल, तुम्ही स्वतःच म्हणणार हो सर हेच प्रश्न आम्हाला जमत नव्हते, इमानदारीने कमेंट करणार, बरोबर, आवडलं तर, नाही तर करू नका. बघा प्रश्न, आता मी काय सांगितलं, मध्ये प्लस चिन्ह असतो, आहे सर प्लस चिन्ह, मग प्लस पाच प्लस दोन वर्गमुळामध्ये पाच, पाच मायनस दोन वर्गमुळामध्ये पाच, तेच उलट केलं. मग तुम्ही याला ट्रिक काय वापरणार? ट्रिक काय सरने सांगितलं, दोन एचा वर्ग प्लस बी चा वर्ग, झालं संपलं. मग तू लगेच करशील दोन पाचचा वर्ग पंचवीस प्लस दोनचा वर्ग चार गुणिले पाच. मग बघा दोन कंसामध्ये पंचवीस प्लस पाच चौक वीस, मग काय करशील दोन वीस चाळीस पंचेचाळीस गुणिले पंचेचाळीस गुणाकार करशील, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, चार एके चार, चार दोन्ही आठ आणि नऊ, नव्वद वर टिक करशील. तुला पर्याय असतील नव्वद, बरोबर आहे, ऐंशी, ठीक आहे, किंवा तुला असेल पर्याय अठरा, बरोबर आहे, आणि तुला पर्याय असतील सतरा. मग पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा, तू कशावर टिक करशील? टिक कशावर करशील? नव्वद वर टिक करशील, बरोबर आहे. पण हे उत्तर तुझं चुकलेलं आहे. तू म्हणशील कस काय सर, बरोबर आहे, तूच तर सांगितलं पहिले, बरोबर आहे, कंपोज करायला लागलास का? हे बघ तू पहिलाच टाईप दिला, बेरीज असली तर करायचं, बरोबर आहे. आता याच्यामध्ये चूक काय आहे ती बघ. ट्रिक तुझी अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, ट्रिक तुमची अगदी बरोबर आहे, पण इथं चुकलं काय ते लक्षात घ्या. बघा याला जेव्हा आपण या फॉर्म मध्ये टाकलं, या फॉर्म मध्ये बघा इथून इथून विचार करा, बरोबर, इथं काय आलं तुमचं पंचवीस प्लस वीस, बरोबर आहे, इथपर्यंत लक्षात आलं. आता पहिल्या प्रश्नामध्ये बघा, पहिला प्रश्न बघा कुठे गेला, टाईप क्रमांक एक, ठीक आहे, टाईप क्रमांक एक बघितला तर बघा या दोघांमध्ये फरक कितीचा आहे, एकचा आहे, चार आणि तीन मध्ये एकचा फरक आहे. बघा नऊ आणि आठ मध्ये कितीचा फरक आहे, एकचा फरक आहे. इकडे बघा चार आणि तीन मध्ये कितीचा फरक आहे, एकचा फरक आहे. ओके, हा तर तुम्हाला सोडवायला दिलेला आहे. पण इथं बघा आता इथं हा शेवटचा टाईप जो आहे याच्यामध्ये बघा पंचवीस आणि वीस मध्ये कितीचा फरक आहे, पाचचा फरक आहे. मग इथं हीच कंडिशन प्रत्येकाला माहित नाही, ट्रिक प्रत्येकाने सांगितली, दुसऱ्या दोन टाईपच्या ट्रिक प्रत्येकाने सांगितल्या, पण याच्यामध्ये फरक जर समान नसेल तर मग काय करायचं, एकचा फरक असेल तर ती ट्रिक, जास्त फरक आला तर करायचं काय. फक्त इथं काय केलं जातं, हा जो ही जी ट्रिक तुम्ही वापरताय ना ह्या ट्रिक मध्ये एवढाच प्रॉब्लेम आहे, जो फरक असतो ना, जो फरक त्यांनी याला भागलं जातं. चौदाला एकने भागल्यावर उत्तर काय येईल, चौदा, बरोबर आहे. बघा चौतीसला एकने भागल्यावर उत्तर काय येईल, चौतीस, बरोबर आहे. पुढे बघा याच्यामध्ये फरक एकचा, चौदाला एकने भागल्यावर उत्तर काय येईल, हो सॉरी हे बघा पाच आहे, किंवा चौदा असले तरी एकने भागले उत्तर काय येईल, चौदाच येणार आहे. पण इथं का तेच करायचं आहे, या टाईप मध्ये तेच करायचं आहे. कधीही ही ट्रिक वापरताना या बेरजेमधला फरक बघायचा, त्या फरकाने याला भागायचं होतं. मग दोन गुणिले पंचेचाळीस छेदामध्ये पाच, पाच नवे पंचेचाळीस, नवे के नऊ, नऊ दोन्ही अठरा, याचं उत्तर काय असेल तुमचं, पर्याय क्रमांक तीन हे काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. ओके, आता या टाईपवर कोणताही प्रश्न येऊ दे, तुम्हाला प्रत्येक प्रश्न सोडवता येईल. सर्वात जास्त तुम्हाला या टाईपवर प्रश्न विचारले जातात जिथं तुम्ही चुकताय, आणि तीच चुकी होणार नाही याची मी दखल दखल घेतली आहे. हा तुम्हाला होमवर्कसाठी आहे. आवडला असेल तर याचं उत्तर मला कमेंटमध्ये टाकायचं आहे. जे जे विद्यार्थी पोलीस भरती करतायत त्यांच्यासाठी आपली बॅच आहे दोनशे नव्याण्णव मध्ये अंकगणिताची बॅच आहे, जिच्यामध्ये मी सर्व टॉपिक वाईज क्वेश्चन्स घेतलेले आहेत. सेम तुमची मराठी व्याकरणाची आहे, बरोबर आहे. ही एवढे प्रश्न आहेत एका एका टॉपिकवर दोनशे अडीचशे तीनशे प्रश्न घेतलेले आहेत. चालेल, तर हे होते आजचे लेक्चर. लेक्चर कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि असेच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील कमेंट नक्की करत राहा. व्हिडिओ कसं वाटते, अशा ट्रिक तुम्हाला आजपर्यंत माहित होत्या का नव्हत्या, नसतील तर मला सांगायचं आहे की कसं वाटलं तुम्हाला ह्या ट्रिक बघून. चालेल, आज थांबूया, आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, good bye, take care, wish all the best and love you guys.